नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण खजूरमध्ये दूध घालून ना अतिशय पौष्टिक अशी रेसिपी करणार आहोत, म्हणजे साखर गूळ न वापरता. आता ही नेमकी काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर आजच्या रेसिपीसाठी आपल्याला हवे ते म्हणजे खजूर. तर आता इथं माझ्याकडे जरा ब्राऊन रंगाचे आहेत ना ते खजूर आहेत. तुमच्याकडे ह्याच्यापेक्षा जरा वेगळे बघा, म्हणजेच की ते काळे खजूर असतात ते अगदी घेतलात किंवा अगदी सुके खारीक घेतलात ना तरीसुद्धा चालेल. ते खजूर म्हणजेच की त्याला खारीक म्हणतात, तर ते खारीकसुद्धा घेऊ शकता, पण ही रेसिपी व्हायला जरा वेळ लागेल ना, म्हणून खारकेच्या ऐवजी केव्हाही हे ओलसर खजूर घेतलेले चांगले. आता ह्याच्यातले बी बघा कसे काढायचे. खजूर म्हटलं की जरा जास्त चिकट असतात, मग आपले हातसुद्धा चिकट होतात किंवा त्या खजुरांचा चिगळा होतो, म्हणून ह्याच्यातलं बी बघा सेपरेट कसं काढायचं. एक खजूर घ्यायचं आणि मधीतनं त्याला चीर मारायची आणि मग बघा एक भाग घ्यायचा जिथं बी दिसते तिथे, आणि मग अशी बी काढून घ्यायची त्याची. एकदम करायला सोपं आहे, जास्तीचे हातसुद्धा आपले खराब होत नाहीत आणि खजूरसुद्धा जास्त असं चिगळा होत नाही. मस्तपैकी असं बघा ह्याच्यातले बी सहजपणे काढायला येतात. आता इथं जरा मी खजूरचं प्रमाण कमी केलं आहे, तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर गोडीसाठी आणखीन थोडेसे खजूर वापरला तरी चालेल. तर बघा पाऊण कप भरून इतकं मी हे खजूर घेतलेले. आम्ही ना जरा गोड कमी खात असल्यामुळे ना इथं मी खजुरांचं प्रमाण कमी ठेवलं आहे, पण तुम्हाला ह्याच्यापेक्षा गोड हवं असेल ना तर आणखीन एक कप खजूर घेतला ना तरीसुद्धा चालेल. बघा खजुरामधले आपले बी काढून झालेत, खजूर इथं मोजूनसुद्धा घेतलेत पाऊण कप इतके. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला दूध, तर दूध सुद्धा सेमच आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे पाऊण कप इतकं खारी घेतला ना त्याच्यासाठी पाऊण कप इतकंच दूध घेऊया. मात्र ह्याच्यामध्ये गरमच घालायचं आहे, म्हणजे हे खजूर आहेत ना ते लवकर भिजले जातात. आता वीस मिनिटानंतर आपण पाहत आहोत, बघा छान प्रकारे इथं आपले हे खजूर दुधामध्ये भिजल्यामुळे थोडेसे फुललेले दिसत आहेत. तर या इथं आपलं नरम झाल्यामुळे ना दुधाचा रंगसुद्धा बदललेला आहे. बघा खजूर असं दुधामध्ये भिजत घातल्यामुळे ना ते नरम होतं. मग आपल्याला ना मिक्सरला छान अशी ह्याची पेस्ट करून घ्यायची. आता दुधासकट हे खजूर सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत आणि एकदम बारीक स्मूथ अशी ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. बघा ह्या टाईपचे, वरून मी दूध किंवा पाणी कशाचाच वापर केला नाही. जर तुम्हाला ही पेस्ट करण्यासाठी गरज वाटली तर दूध किंवा थोडा पाण्याचा वापर केलात ना तरीसुद्धा चालेल, पण अशी स्मूथच पेस्ट करायची आहे बरं का. आता एका भांड्यामध्ये ना इथं बघा पाऊण कप इतकं दही घेतलेलं आहे. दही जर तुमचं आंबट असेल तर अर्धाच कप घ्या. हे मी घरगुती पद्धतीत दही लावल्यामुळे आंबट नाही, त्याच्यामुळे पाऊण कप घेतलं आहे. आणि पाव कप इतकं तेल घेतलं आहे. तेल हे साधं सूर्यफुलाचंच घेतलं आहे, दुसरं जास्त स्ट्रॉंग फ्लेवरचं असतं ना ते घ्यायचं नाही. आता दही तेलाचा छान असं फेटून आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. ह्या दोन्हीचा एकजीव करून झाला की आपण तयार केलेली ही खजूरची पेस्ट घालून घेणार आहोत. आपण गूळ किंवा साखर ह्या वाप ह्याचा वापर करत नसल्यामुळे इथं खजूरची पेस्ट वापरले, जेणेकरून आपल्या ह्या पदार्थांना ना गोडवा छान येईल म्हणून. तर तुम्हाला आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत गव्हाचा पौष्टिक असा केक, तेही गूळ साखर न वापरता.
आता बघा सर्वांचा छान असा एकजीव झाला की आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं गव्हाचं पीठ. जे रोज आपण चपातीसाठी वापरतो का नाही तेच इथं एक कप भरून इतकं गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला छान ह्याच्यामध्ये हे मिसळून घ्यायचं आहे. सुरुवातीला दूध किंवा पाणी आपल्याला काहीच घालायचं नाही, हे असंच फेटून घ्यायचं. जेवढं अगोदरचं ओलसरपण आहे त्याच्यात होता होईल आपल्याला हे असं फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण बघा भरपूर असं घट्ट आहे. आता आपण थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये दूध घालणार आहोत. तर इथं पाऊण कप इतकं दूध घेतलंय आणि ह्याच्यामध्ये साईसुद्धा मी घेतले बरं का. जर तुमच्याकडे साई नसेल ना तर एक दहावालं दुधाचं पावडर असतं बघा, की त्याला दूध पावडर किंवा मिल्क पावडर असं म्हणतात, तर ते एक वापरा बरं का, जेणेकरून ह्याची टेस्ट ना आणखीन वाढते. आता बघा थोडं थोडं करून इथं आणखीन दूध वापरलेलं आहे मी. आता एकूण दूध किती वापरलं तुम्हाला मी पुढे सांगतेच. बघा ह्याच्यामध्ये गुठळ्या होतील ना म्हणून एकदम आपल्याला दूध घालायचं नाही, असं थोडं थोडं दूध घातल्यामुळे आपल्याला अंदाजसुद्धा येतो आणि ह्याच्यामध्ये ना गुठळ्या वगैरे ना जास्तीच्या होतसुद्धा नाहीत आणि आपल्याला छान प्रकारे फेटायला सुद्धा येतं. आता बघा तुम्हाला सांगितलं होतं दुधाचं प्रमाण तुम्हाला पुढे सांगते. तर ह्या टाईपचं बॅटर होईपर्यंत ना सुरुवातीपासून आत्तापर्यंत दीड कप इतकं दूध लागलेलं आहे.
मला
दुधाचं प्रमाण इकडे तिकडे थोडंफार होऊ शकतं, कारण हे सगळं गव्हाच्या पिठावर अवलंबून आहे किंवा तुम्ही जे दही वापरलं ते किती घट्ट आहे किती पातळ आहे ह्याच्यावर अवलंबून आहे.
हे
मिश्रण आपलं छान प्रकारे तयार झालंय, बाजूला ठेवूयात. आता बघा आपण केक करत आहोत ना, मग केक बेक होण्यासाठी इथं बघा मी इथं केक टीन घेतलाय चौकोनी करायचा, त्याच्याच मापाचा नाही तर बटर पेपर कापून घेतलाय आणि त्याला जरा नाही तर तूप लावून घेत आहे. तुमच्याकडे जर हा केक टीन नसेल ना तर घरातील एखादा डबा वापरला तरीसुद्धा चालेल. बटर पेपर नसेल तर एखादं वहीचं कोरं पान घ्या, त्याला दोन्ही बाजूने तेल किंवा तूप लावून घ्या, तुमचा झाला बटर पेपर तयार. आता आपल्याला ह्या मिश्रणामध्ये फ्लेवरसाठी चार ते पाच थेंब इतके व्हॅनिला एसेन्सचे घालायचे आहेत, अर्धा चमच इतके बेकिंग पावडर आणि पाव चमच इतकं बेकिंग सोडा. चवीसाठी थोडंसं मीठ घालूयात. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये ना थोडंसं मीठ घातलं की त्याची चव आणखीन वाढते. वरून थोडंसं दूध घालायचं आणि बघा वरचीवर पहिल्यांदा आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला मात्र असं ह्या पद्धतीने हे मिसळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बेकिंग सोडा बेकिंग पावडर नसेल तर एक इनोचं पॅकेट वापरलं तरीसुद्धा चालेल. आता मात्र आपल्याला घाई करायची आहे, हे फटाफट असं मिसळून घ्यायचं आहे बरं का. हे मिश्रण बघा जास्तीचं घट्ट नाही ठेवायचं आणि जास्तीचं पातळ नाही ठेवायचं, ह्या टाईपचं ठेवायचं आहे बरं का. आता ह्याच्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट घालणार आहे, ते म्हणजे बारीक चिरलेले बदामाचे काप, त्याचबरोबर बारीक चिरलेले काजूचे काप. हे तुम्ही अगोदरच घालायचे आहेत बरं का. आता जरा इथं मी विसरले होते म्हणून वरतून घातले. आणि छान असं मिसळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बेकिंग सोडा बेकिंग पावडर टाकल्यानंतर ना आपल्याला जरासुद्धा वेळ वाया घालू द्यायचा नाही, कारण लगेच आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. नाहीतर ना आपण जो बेकिंग सोडा बेकिंग पावडर वापरला त्याची रिएक्शन होणार नाही आणि आपला केक हा फुलला जाणार नाही. म्हणून आता छान असं मिसळून झालं की आपलं हे मिश्रण बघा किती हलकं फुलकं आणि छान फुललेलं झालं आहे. लगेचच ह्या केक टीनच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. केक टीनची ही पूर्वतयारी अगोदरच करायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये बटर पेपर घालून ना तेल अगोदरच लावून ठेवायचं. याच्यामध्ये ना बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यानंतर लगेच आपल्याला हे केकचं मिश्रण ना हे केक टीनमध्ये टाकायला येतं, म्हणून ही अगोदरच पूर्व तयारी करून ठेवायची. मध्येच बघा स्पॅच्युलाच्या मदतीने एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे मध्येतच आपला केक फुलला जाणार नाही, सगळीकडे छान एकसारखा फुलला जाईल.
वरून बघा आता मी थोडेसे काजूचे काप, बदाम बदामाचे काप आणि खजूर आहे ना त्याचे बारीक तुकडे केलेत आणि ते वरून असे घालून घेतलेत, जेणेकरून दिसायला छान दिसतील आणि खाताना सुद्धा छान प्रकारे टेस्ट येईल. थोडंसं टॅप करून घेतलेलं आहे बरं का, म्हणजे छान एकसारखा सगळीकडे आपला केक होईल. आता अगोदरच ही सुद्धा पूर्वतयारी करून घेतली, ते म्हणजे बघा गॅसवरती पंधरा मिनटं हे पातेलं गरम व्हायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये स्टँडसुद्धा ठेवलेला आहे. आता हा केक टीन आपल्याला मधोमध नेऊन ठेवायचा आहे. ह्याच्यावरती आपण असं घट्ट झाकण ठेवणार आहोत आणि गॅस मात्र बारीकच पाहिजे बरं का. आता ना आपण तीस मिनिटानंतर पाहणार आहोत. तर तीस मिनिटानंतर बघा केक छान प्रकारे फुललेला आहे, पण मध्येच ना आपल्याला अशी सुरी घालून बघायचे. बघा सुरी ओलसर आली, त्यामुळे इथं आपला काही केक बेक झाला नाही. आपण झाकण ठेवून आणखी दहा मिनटं हा केक बेक करून घेणार आहोत. आता एकूण चाळीस मिनिटांनी मी पाहत आहे तर बघा आता सुरी आपली क्लीन आली, म्हणजे हा केक आपला पूर्णपणे बेक झालाय असं समजायचं. आणि फुललाय सुद्धा केक बरं का, किंवा तुम्ही असं बोट लावून बघितलात ना तर हे मिश्रण आपल्या बोटाला चिटकणार नाही, म्हणजे केक हा आपला तयार झालाय समजायचं. आता आपण बाहेर काढून घेणार आहोत. खाली बघा मीठ टाकलं नव्हतं, मीठ जर टाकलं ना तर आपलं जे केक बेक करण्यासाठी भांड आहे ना ते जरा खराब होतं, म्हणून खाली मी मीठ टाकलं, पण ओव्हनचा वापर केला नाही, पातेल्यामध्ये हा केक बेक करून घेतलेला आहे.
नाही.
आता बघा हा केकचा टीन खाली काढून घेतला आहे. हा केक खूप गरम आहे म्हणून ह्याच्यावरती आपण एक कॉटनचा कपडा टाकून घेणार आहोत, जेणेकरून केकच्या वरचा जो भाग आहे ना तो कडक होणार नाही. आता इथं मी दहा मिनिटानंतर पाहत आहे तर केक छान प्रकारे थंड झाला आहे. आता ह्याच्या आपण कडा सोडून घेणार आहोत आणि छान प्रकारे केक आपण ह्याच्यातनं बाहेर काढणार आहोत. बघा केक बेक करण्यासाठी ना मला इथे चाळीस मिनिटं लागलेत, तुम्हाला कमीसुद्धा मिनिटं लागू शकतील बरं का, म्हणजे अगदी तीस ते पस्तीस मिनिटांमध्ये सुद्धा होऊ शकतो. तुम्हाला मध्येत मध्येत बघायचं आहे, पण लगेच वीस ते पंचवीस मिनिटं तर सुरुवातीचे पाहायचं नाही, नाहीतर सुरुवातीला केक तुमचा फुलला जाईल आणि नंतर बसला जाईल. मला म्हणलं होतं बघा तुम्हाला केक बेक करण्यासाठी वेळ कमीसुद्धा लागू शकेल, कारण केक बेक करण्यासाठी तुम्ही जे भांडं वापरला ते जर पातळ असेल, म्हणजे जर तुम्ही कढी वापरला किंवा पातेलं वापरला ते जर पातळ असेल ना तर केक मात्र लवकर शिजतो, नाहीतर तुमचा केक करपला जाईल. त्यामुळे तुम्हाला ही मात्र काळजी घ्यायची आहे. आता बघा केक छान प्रकारे ह्या केक टिनमधनं बाहेर निघालेला आहे. आता आपण कापून घेणार आहोत. साखर किंवा गूळ न वापरता अतिशय पौष्टिक असा आपला हा गव्हाच्या पिठापासून केक तयार झालेला आहे. आता बघा मुलांना शाळेला सुट्ट्या पडल्यात, मग मुलांना सारखं काही ना काही खायला हवं असतं. मुलांना बाहेरचे अनहेल्दी पदार्थ खायला देण्याच्या ऐवजी ना तुम्ही घरच्या घरी असे पदार्थ बनवून देऊ शकता. अगदी मुलं सुद्धा खुश आणि तुम्ही सुद्धा खुश की घरच्या घरी इतका छान केक केल्यामुळे. म्हणजे अगदी डायबिटीज शुगरवाले पेशंटना केक खायला नको म्हणतात, कारण त्याच्यामध्ये साखरेचा वापर असल्यामुळे, पण ते सुद्धा हा केक ना मात्र खाऊ शकतील. आणि केक आता कापल्यानंतर तुम्हाला कळत असेल किती जाळीदार तयार झालेला आहे. आणि जो कोणी केक हा खाईल ना तर तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, इतका छान चविष्ट लागतो बरं का.
आणि पेशंटसुद्धा हा केक बिनधास्तपणे खाऊ शकतील, मग त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. तर आपण एक कप गव्हाच्या पिठासाठी ना पाऊण कप इतकं खजूर वापरलेला होता. तुम्हाला जर गोड जरा जास्तच आवडत असेल ना तर एक कप गव्हाच्या पिठासाठी एक कप खजूर वापरू शकता. आता वरून तर केक बघितलात, तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते. वा, बघू शकता अगदी आतमधून ढोकळा कसा असतो का नाही अगदी तसा जाळीदार झालेला आहे बरं का. आणि बघा किती मऊ लुसलुशीत तो, अगदी ओटाने खाता येईल इतका छान हा केक झालेला आहे. माझा नेहमी हाच एक हेतू असतो, रेसिपी साधी सोपी असावी जेणेकरून ती सर्वांना करून पाहता यावी. ही सुद्धा साधी सोपी रेसिपी आहे, घरच्या साहित्यात होणारी आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. मग असेच व्हिडिओ पाहायचे आहेत ना, जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. मी आशा करते आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.